मराठा समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मराठा समाजाला आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे मराठा समाजाला आरक्षण, अरे मराठा समाजाला आरक्षण. एक मराठा, एक मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील आगे बढ़ो, अरे जरांगे पाटील आगे बढ़ो, आगे बढ़ो. एक मराठा, अरे एक मराठा. अरे जरांगे पाटील आगे बढ़ो, अरे जरांगे पाटील आगे बढ़ो, अरे जरांगे पाटील आगे बढ़ो.
देणार नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे आरक्षण मराठा समाज
महाराष्ट्रात गेले कित्येक वर्ष, कित्येक महिने झाले आपण बघतोय मराठा समाज त्यांच्या हक्काच्या आरक्षणासाठी मागणी करतोय, पण सरकार त्याची दखल घेत नाही. वेगवेगळ्या प्रकारे मराठा समाजाने आपले आंदोलन केले, धरणे धरले. आज या ठिकाणी जरांगे पाटलांनी जी टोकाची भूमिका घेतली आणि आज संपूर्ण महाराष्ट्र त्यावर खळबळून उठला, जागा झाला आणि त्याला पाठिंबा देतोय. तो आमची एक मुस्लिम समाजाची नैतिक जबाबदारी की आमचा मराठा बांधव आज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरतोय, उपोषण करतोय, हे खारीचा वाटा म्हणून मुस्लिम समाजाने या ठिकाणी जरांगे पाटलांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आम्ही नरवीर तानाजी मालुसरे चौकात करणार आहे. त्याची सुरुवात सकाळी आठ वाजल्यापासून झालेली आहे.
सरकार लक्ष देत तुम्ही तुम्ही म्हटलं तसं आंदोलन सुरू आहे, मोर्चे, उपोषण, अनेक ठिकाणी जाळपोळ पण झाले.
सरकार मराठा समाजाचा अंत बघतोय. मराठा समाजाबरोबर जो भेदभाव, मराठा समाजात आपापसाची तेढ निर्माण करून सरकारला आरक्षण द्यायचे नाहीये. ते म्हणतात की टिकणारं आरक्षण, टिकणारं आरक्षण काही नाहीये, फक्त वेळ काढायचा आहे. सरकार अशी ठोस भूमिका घेत नाहीये. सरकार ज्या पद्धतीने गेले पाच वर्ष झाले महाराष्ट्रात ज्या पद्धतीने सरकारची चा कारवाई चालू आहे, सरकार ज्या पद्धतीने चाललंय हे चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे आणि मराठा समाजाला त्यांना आरक्षण द्यायचं नाहीये, फक्त खेळवतायत. पण यावेळेस नक्की आम्हाला आशा आहे की मराठा समाज ज्या पद्धतीने ताकदीनिशी जराटे जरांगे पाटलांबरोबर उतरलेला आहे, सरकारला यावेळेस टिकणारं आरक्षण द्यावंच लागेल.
मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण, मराठा समाजाच्या हक्काचं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.